सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी स्टोरीचे पर्व नवे या कथेचा भाग चाळीस आपणासमोर सादर करत आहे. महाबळेश्वरमध्ये सगळ्यांची सकाळ झाली आणि मग आता आपल्या आपल्या रूममध्ये तयार होऊन सगळे पुन्हा बसमध्ये बसले. आणि आता अर्जुनराव रात्री बायकोला बरंच काय काय चावट बोलले होते, त्यामुळे ती मुद्दाम त्याची फिरकी घेण्यासाठी लांब जाऊन बसली आणि सगळ्यांना बसमध्ये चढवून मग स्वारी स्वतःवर चढली. आणि ते नेहमी असेच करतात, सगळे आले की नाही ते खात्री करून मग स्वतःकडे बघतात. अर्जुनराव नेहमी जबाबदारीनंच वागतात. कुणाचं लग्न असो किंवा बारसं किंवा कोणताही कार्यक्रम असला तरी, आणि तो कार्यक्रम घरातला असो किंवा बाहेरचा किंवा भावकीतला, स्वतः कधीच आधी पंक्तीला बसत नाहीत. सगळे जेवले का त्याची खात्री करून मग असेल शिल्लक तर खातात. कधी कधी बरेच मेनू संपलेले असतात आणि नुसता भात खातात, मग कधी नाही तर उपाशीच राहतात. तरीही कधी तोंड वाईट करत नाहीत किंवा पुढच्या कार्यक्रमात मुद्दाम लवकर पहिल्या पंक्तीला बसत नाहीत. आधी इतरांना जेवू घालतात, सगळ्या पाहुण्या रावळ्यांना जेवू घालतात आणि मग स्वतःचं बघतात. आणि आता ते बसमध्ये चढले आणि बघितलं तर ती त्याच्या सीटवर नव्हती आणि मागे बसली होती. आणि तिच्याकडे बघून तो म्हणाला, छत्तीस नखरेवाली. दिवस उगवला आणि सुरू झाले नखरे करायला सुरुवात. पण आता रागवून उपयोग नाही, नाहीतर लगेच रुसते बाईल. मग ते म्हणाले, सगळ्यांनी आपलं आपलं सामान घेतलं का रे? आपल्याच बॅग, आपलाच मोबाईल, आपलीच पोरं आणि आपलीच बायको आहे ना सोबत? पुन्हा एकदा खात्री करून घ्या, नाहीतर चुकून यातलं काहीतरी इथं राहायचं, नाहीतर साहित्य चेंज व्हायचं. तसे रॉयल बॉयज गँग हसायला लागली, पण बायकांना काही कळलं नाही. आणि राहुल म्हणाला, आमचं सामान आमच्याकडेच आहे, पण तुझं सामान दिसत नाही तुझ्या सीटवर, ते बघ. आणि मग इतर बायकांना कळलं की हे बायकांना सामान म्हणत आहेत. आणि मग अर्जुनराव मागे तिच्या शेजारी गेले आणि आशूला म्हणाला, ये तू माझ्या मांडीवर बस. आणि मयुरीला तिच्या शेजारी तिला दाबून दाबून खेटून बसला तो. आणि ती खिडकीच्या कडेला सरकतच होती, सरकतच होती. आणि मग ती हळूच म्हणाली, इथे का आलात, जा की तिकडे. आणि तो म्हणाला, माझ्या सामानाची राखण करायला नको का, मागच्या मागं कोणी उडवलं तर? आणि अजून पण रुसली का गं तू? आणि होय गं, माझ्यासोबत का नाही फोटो काढले? इतकी मोठी शिक्षा देतात का आपल्या भोळ्या नवऱ्याला?
आणि ती म्हणाली, आता त्या भोळ्या शब्दाचा तुम्ही अपमान करू नका. मग तो म्हणाला, मग आता प्रतापगडाला गेल्यावर माझ्यासोबत डान्स करताना रील्स करशील तू? आणि ती हसून म्हणाली, तुम्हाला डान्स तरी करता येतो का? अर्जुनराव म्हणाले, नाही येत, पण तू नाच, मी तुला बघतो, पण आपण रील्स करायची. आणि ती म्हणाली, नाही. मग तो तिला खांद्याला सारखा धक्का देऊन म्हणायचा, सांग की करणार की नाही? आणि तिच्या हातावर हात ठेवला. तसा तिने हात बाजूला घेतला. आणि आता आशू खिडकीतून बाहेर बघायचा आणि म्हणायचा, बाबा हे काय आहे, बाबा ते काय आहे, मला सांगा ना. पण याचं सगळं लक्ष बायकोवर होतं. आणि ते पोरगं वैतागून गेलं राहुलकडे निघून. आणि अर्जुनरावांच्या तर काय मनासारखंच झालं. आणि आता ते व्यवस्थित बायकोला चिकटून चिकटून बसले आणि तिच्या मांडीवर हात ठेवला. तशा तिला गुदगुल्या व्हायला लागल्या आणि ती म्हणाली, जा ना तिकडे, हात नका लावू. आणि अर्जुनराव म्हणाले, मग काय तोंड लावू का? आणि इतक्या लाडात जा म्हणाली तर माणूस दूर जाण्याऐवजी आणखीन जवळ येणार आणि मांडीवरच बसणार. तशी ती खुदकन हसली आणि म्हणाली, चावट कुठले. आणि तो म्हणाला, तूच केला मला चावट, मी असं नव्हतो, तुला बघितली आणि सगळं शिकलो. मग ती अजून खिडकीकडे सरकली. तसा तो पण सरकला आणि तिला पुन्हा त्यानं आतमध्ये दाबली आणि म्हणाला, मयू हा प्रवास भारी वाटतो ना, नाहीतर आपल्या गाडीत ते स्टेअरिंग पकडू की तुला पकडू तेच कळत नाही. आणि आता कसं दोन्ही हाताने तुला पकडू शकतो असं म्हणून त्यानं तिला पकडली आणि म्हणाला, हे असं करायचं होतं म्हणून मागं येऊन बसलीस ना तू मुद्दाम, खरं खरं सांग. आणि ती लाजून हसली आणि म्हणाली, नाही गप्प बसा, सगळे आहेत इथे, आता जा तिकडे, मला इथं बसायचं आहे. मग तर त्यानं तिला अजूनच दाबली आणि ती अजून खिडकीकडे सरकली आणि म्हणाला, बोल की, करशील का माझ्यासोबत डान्स? आणि ती गप्प बसून गालात हसत होती. आणि खरंच आता त्यांचं नव्या जोडप्यासारखं सुरू होतं. तो हळूच तिच्या डोळ्यात बघून चिडवत होता आणि ती लाजत गालात हसत होती. लोक दोन वर्ष संसार केला की थकतात, एक बाग एक बाळ झालं की बायका कोमेजून जातात आणि माना टाकतात. बाजाराच्या पिशव्या आणून आणून पुरुष थकून जातो, पण इथे मात्र मामला जरा उलटाच होता. दोघं एव्हरग्रीन आणि खूप हॅपी होते, कारण त्यांच्या नात्यात लग्नाला इतकं वर्ष होऊन सुद्धा नवेपण शिल्लक होतं. जो एन्जॉय लग्नाच्या आधी करायचा होता तो राहून गेला होता आणि आता कितीही केला तरी मन भरत नव्हतं, म्हणून ते थकत नव्हते.
तिची नॅचरल ब्युटी, ओरिजिनल सौम्य स्माईल, मादक हसरी नजर आणि त्याचा जन्मजात विनोदी आणि हसवणारा स्वभाव आणि खट्याळ नजर, त्यामुळे एकमेकांचा कंटाळा येत नव्हता. त्यात आता मयुराने सुद्धा चावटपणा करायला शिकली होती, मग काही बोलूच नका. आणि सतत एकमेकांना टाळण्यापेक्षा वाट बघणं असायचं. आणि ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या वाण नाही पण गुण लागला अशी त्यांची गत झाली होती. आणि आता एकमेकांना सोडून राहणं तर भानगडच नव्हती. मग त्यानं तिचा हात हातात घेऊन घट्ट दाबला आणि तिच्या शरीरात गोड कळ उठायला सुरुवात झाली. मग त्यानं तिच्या बोटावर, अंगठीच्या बोटावर हळूच बोट फिरवलं आणि हातावर किस केला. तसं चैतन्यनं मागं बघितलं आणि म्हणाला, ए हलकट, काय करतो रे, यासाठी आलास का इथं? आणि मयुरीने लाजून लाल होऊन हात खाली घेतला आणि अर्जुन म्हणाला, अरे तिचे नखं काढत होतो. आणि सचिन म्हणाला, काय तोंडानं नखं काढत होता होय, आम्ही काही येडे नाही फसायला. आणि अर्जुन म्हणाला, मग नेल कटर असला तर दे, त्यानं काढतो. इथं बायकोनं चिमट्या घेऊन घेऊन सुचवला मला. तसे सगळे हसायला लागले आणि तिनं पुन्हा त्याला चिमटा घेतला. मग सगळे नाश्ता करण्यासाठी एका हॉटेलमध्ये शिरले आणि चहा मागवला. आणि आता आशू बाबाला म्हणाला, बाबा छोटा काट पाहिजे की मोठा काट? तसं सगळ्यांनी त्याच्याकडे चकित होऊन बघितलं आणि अर्जुनरावांनी त्याचं तोंड दाबलं आणि मयुरीने तिचं तोंड लपवलं. आणि आता ही काय भानगड होती, छोटा काट मोठा काट असं अभिनं विचारलं. आणि आशू म्हणाला, दोन नंबर काका, अहो चहाचे कप हो. आणि आशू पुढं काही बोलणार इतक्यात अर्जुनराव म्हणाले, तू गप्प बसे भाड्या, मी बोलतो, तू काही पण सांगतोस. आणि मग अर्जुनराव म्हणाले, अरे अभि, त्याचं काय आहे ना, घरामध्ये दोन तीन प्रकारचे कप आहेत, मग मला विशिष्ट असा कप आवडतो आणि त्याच कपात मला चहा नाही दिला की मी ओरडतो बायकोला. आणि आशू म्हणाला, नाही नाही काका, बाबा खोटं बोलतात, कप आहेत आमच्यात खूप, पण बाबा आईला म्हणतात की मला लहान काटाच्या कपात चहा हवा, मला मोठे काट चालत नाहीत. आणि दोघे उगीच हसतात आणि ती सुद्धा लाजते आणि हे हसतात तिच्याकडे बघून. आणि आईसुद्धा बाबांना रोज असंच विचारत असते. बाबा चहा कर म्हणाले की आई म्हणते, आहो मोठा काट की छोटा काट? आणि बाबा म्हणतात, बायको आपलाच ग नेहमीचा छोटा. तसे आता सगळे खूप खूप हसले आणि मयुरी लाजून गोरी मोरी होऊन हॉटेलच्या बाहेर पळाली. आणि अर्जुनरावांची सगळ्यांनी टांग खेचायला सुरुवात केली. आणि राहुल म्हणाला, आशू बेटा दोन दिवस तू माझ्याकडे चल राहायला. आणि अर्जुन म्हणाला, कशाला, म्हणजे आमचं सगळं काढून घेशील त्याच्याकडून. आणि सचिन म्हणाला, आता बरंच असं वस्त्रहरण इथंच झालं की तुमचं, अजून काय राहिलं आहे. अभि म्हणाला, ए पण एक गोष्ट मात्र खरी आहे की तुमच्या बेडरूममध्ये त्या पोरावर अन्याय होतोय.
अर्जुन म्हणाला, म्हणून तर मोठं घर बांधलं आणि वेगळी रूम केली त्याच्यासाठी, पण अजून थोडा वेळ आहे त्याला तिकडे शिफ्ट करायला. सचिन म्हणाला, तोपर्यंत त्या बाळमनाचं काय व्हायचं कुणास ठाऊक. मग आशू म्हणाला, बाबा आता गड चढायला जायचं ना? आणि सचिन म्हणाला, हो, आणि आपण तो गड चढायचा आणि तुझा बाबा मात्र वेगळ्याच गडावर जाऊन चढणार. तसे आता सगळे हसत होते आणि अर्जुनराव गप्पच बसले. मग नाश्ता करून सगळे प्रतापगड बघून आले आणि संध्याकाळी जेवायचं ठरलं आणि आज मात्र मटण खायचं ठरलं होतं. शुक्रवार होता आणि कोणाची काही अडचण नव्हती, सगळेच खाणार होते. आणि आता यांना जेवणाच्या आधी पिल्लू पिल्लू घ्यायचं होतं. मस्त थंडी होती आणि खूप छान मूड होता, पण आता प्रायव्हसी नव्हती ना, बायका सोबत होत्या आणि त्यांच्यापेक्षाही जास्त मोठी अडचण होती तो म्हणजे आशू. मग बेण्याचं ना सगळीकडे लक्ष असतं. मग ऑर्डर दिली आणि त्यातले अभि आणि सचिन दोघेजण बाहेर गेले आणि सोय करून आले पिल्लू पिल्लूची, आणि पुन्हा येऊन बसले एका बाजूला. आणि नेहमी बायकोच्या बाजूला बसणारे अर्जुनराव आज मित्रांमध्ये बसले आणि त्या वेटरला म्हणाले, तू जा आणि पाणी आण, असं दोन तीन वेळा म्हणाले. आणि सचिनसुद्धा म्हणाला, जा रे पाणी आण. अभि म्हणाला, जा रे जा रे पाणी आण. आणि आता त्या वेटरला आधीच सांगून ठेवलं होतं की पाणी मागितलं की मग त्या मगमध्ये बियरच्या बाटल्या आणायच्या, कारण आता तिथं बायका होत्या आणि त्यांना काही कळता कामा नाही. पण मग मयुरीच म्हणाली, भाऊजी पाणी पाहिजे का, इतक्या वेळा मागताय होय, घ्या की हे. आणि राहुल म्हणाला, वहिनी ते तिथंच राहू द्या तुमच्या टेबलवर. आणि आता या वेटरने सुद्धा खूप येडा होता तो, त्याला वाटलं खरंच यांना पाणी पाहिजे, कारण इतक्या वेळा त्यांनी मागितलं ना म्हणून. आणि बाटल्या राहिल्या तिथंच आणि पाणीच आणलं आणि यांनी चार चार वेळा पाणी मागितलं, त्याचा तोटा झाला. आणि आता रॉयल बॉईजने डोक्यावर हात मारला. मग शेवटी अर्जुननं खुणावलं आणि म्हणाला, बाटली आण. <laughs> मग बाटली आली आणि काचेचे ग्लास नव्हते तर पाणी पिण्याच्या ग्लासमध्येच थोडी थोडी टेबल खालून ओतून घेतली आणि आम्ही पाणी पितोय असं दाखवत होते आणि एक एक घोट पित होते. मग आता यायचा तो वास आलाच आणि मयुरी म्हणाली, शी बाई कुठून वास आला? आणि अशी म्हणाला, आई अगो इथून वास येतोय. तसे सगळे रॉयल बॉयज खूप खूप घाबरले आणि त्यांनी आपले आपले ग्लास लपवून ठेवले. आणि अर्जुन रावांनी मात्र शेवटचा घोट पोटात ढकलत मोबाईल काढला आणि हॅलो हॅलो करत बाहेर निघून गेले. मग अभिनं मी तुला खुणावून सांगितलं की सगळं सांभाळून घे. आणि तिनं विषय बदलला आणि म्हणाली, मयुरीताई अहो इकडे या ना, बघा आपले फोटो किती सुंदर आले आहेत.
मग कसं बसं तिनं तिचं लक्ष डायव्हर्ट केलं आणि जेवणसुद्धा झालं. सगळे पुन्हा लॉजवर झोपायला गेले. मग आज मयुरी फोन करून अर्जुनला म्हणाले की बाहेर या ना, मला बोलायचं आहे तुमच्याशी. पण तो आला नाही, थकलो आहे असं सांगितलं. मग तिसऱ्या दिवशी परतीचा प्रवास सुरू झाला आणि सातारा फिरायचं ठरलं. मग चैतन्य म्हणाला, कास पुष्प पठार, ठोसेघरचा धबधबा, रामदास स्वामींची समाधी, सज्जनगड हे सगळं करायचं आणि मग संध्याकाळ होत होत घरी जाऊया. राहुल म्हणाला, पण आता पठारावर फुलं नसतील, जाऊन काय करायचं? आणि अर्जुनराव मयुरीकडे बघून म्हणाले, तिथे फार छान वारा सुटतो, तिथे जाऊन रील करायची आपण. बघ ना माझी बायको किती फुलली आहे, खुलली आहे आणि तिथं एकही फुल नसलं तरी चालेल, माझ्या बायकोकडे बघून मला समाधान वाटतं. आणि त्याचं बोलणं ऐकून मयुरी हसायला लागली. मग चाळकेवाडी जाऊन पवनचक्क्या बघितल्या. सज्जनगडावर गेल्यावर अर्जुनराव म्हणाले, या राहुल स्वामीजी पण आईच्या आग्रहाखातर लग्नाला बोहल्यावर उभं राहिले होते. आणि ब्राह्मण म्हणाला, आता सावध सावधान. आणि तशी त्यांनी तिथून धूम ठोकली आणि वाचले बिचारे आणि इतके मोठे संत झाले. आणि मिताली मग म्हणाली, मग भाऊजी तुम्ही का धूम ठोकली नाही, मग तुम्ही सुद्धा संत झाला असता. तसे सगळे हसायला लागले. आणि कोमल म्हणाली, हो ना, आणि जीजू तुम्ही एकदा सोडून दोन वेळा लग्न केलं आणि आता ब्रह्मचार्याच्या बाता मारता का? आणि लता म्हणाली, आणि हो भाऊजी, आता असं म्हणू नका की नाईलाज झाला किंवा मयुरीताई तुमच्या मागं लागल्या होत्या, कारण आम्ही बघतो ना कोण कोणाच्या मागं मागं फिरतंय आणि मागच्या सीटवर काय घडतंय तेही माहीत आहे आम्हाला. तसे आता पुन्हा सगळे हसायला लागले आणि अर्जुनराव गप्प बसले. आणि चैतन्य म्हणाला, आता बोल की अर्जुन, आता का गप्प बसला रे? आणि अर्जुनरावांनी या रॉयल लेडीजना नमस्कार घालून गप्प बसले. आणि विषय बदलत म्हणाले, यार तीन तीन महिन्याला बायका अशा फिरायला आणल्या पाहिजेत, मग यांचा खरा मूड बनतो आणि अशा खुलतात, नाहीतर घरात बसून बसून बोरिंग होतात. आता आमचीच बायको बघा ना, गप्प बसा गप्प बसा म्हणते आणि बाहेर आणली तशी चक्क नाचायला सुद्धा लागली. आणि मयुरी म्हणाली, गप्प बसा ना, आता पुन्हा असलं काही करणारच नाही जर इतकं चिडवाल तर. आणि आता तिथलंच सगळं ते निसर्गरम्य वातावरण बघून, पठार बघून, तिथले हॉटेल बघून अर्जुनरावांच्या डोक्यात आलं आणि ते म्हणाले, सचिन इथं जागा विकत घ्यायची का? मी चौकशी केली का हॉटेलवाल्याकडे, स्वस्तात पडेल, मस्त इथे बंगला बांधूया आणि दर पावसाळ्यात उन्हाळ्यात इथं राहायला येऊया, कशी वाटते आयडिया? आणि मयुरीनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, तुम्हाला काही भूखंड माफिया व्हायचं आहे का हो? जिकडं बघावं तिकडं जागा जागा जागा, आणि आता अजिबात एक पण जागा घ्यायची नाही, समजलं का?
आणि आता अर्जुनरावांनी तिच्या देखत तो विषय स्टॉप केला, पण जागा मात्र डोक्यात बसली होती. मग आता जाता जाता सातारचे प्रसिद्ध कंदी पेढेसुद्धा घेतले आणि स्पेशल मलाई पेढेसुद्धा घेतले. आणि आता ते कशाला घेतले हे आता मी वेगळं काही सांगायला नको, तुम्हाला माहीतच आहे की, हो की नाही? Thank you.